akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील कळंबा बुद्रुक इथं बिबट्याच्या हल्ल्यात गाईचं वासरू ठार झाल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील कळंबा बुद्रुक या गावात बिबट्याच्या हल्ल्यात गाईचं वासरू ठार झाल्याची घटना घडली आहे. शेतकरी भास्कर दशरथ खेडकर यांच्या गोठ्यात गाईच्या वासराचा फडशा पडला असल्यानं ही शिकार बिबट्यानं केली असल्याची माहिती आहे. याबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. वनविभागाच्या पथकानं घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. वनविभागातर्फे परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.